वसुबारसचा पवित्र दिवस आणि मटणाची पंगत, भाजप कार्यकर्त्यांचा ताव सोशल मीडियावर व्हायरल. गोमातेच्या पूजेच्या सकाळी जय गोमाता म्हणत हात जोडणारे नेते आणि संध्याकाळी मटणाच्या तावाने झळकणारे कार्यकर्ते, हे काही चित्रपटाची कथा नाही तर खरी घटना आहे. आज आपण बोलणार आहोत साताऱ्यात घडलेल्या या हास्यास्पद पण वादग्रस्त प्रकाराबद्दल. वसुबारस असा पवित्र दिवस जेव्हा संपूर्ण महाराष्ट्र शाकाहारी राहतो, तेव्हा भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीनंतर पडलेली मटणाची पंगत कशी सोशल मीडियावर ट्रोलिंगचा विषय बनली. आणि हे एकटं नाही, भाजपमध्ये असे अनेक प्रकार घडले आहेत ज्यात धार्मिक संवेदनशीलता आणि राजकीय दिखावा यांच्यात फरक दिसतो. चला मग सविस्तर जाणून घेऊया या प्रकरणाबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Satara जिल्ह्यातील शासकीय विश्रामगृहात भाजपची कोर कमिटीची महत्त्वाची बैठक सुरू आहे. कारण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणनीती आखणे. बैठकीत काय चर्चा झाली? पक्षाच्या संघटनेत सुधारणा, बूथ स्तरावर कार्यकर्त्यांना सक्रिय करणे, मतदारापर्यंत पोहोचवण्याचे प्लॅन, हे सगळं ऐकताना नेतेही उपस्थित होते. खासदार Udayanraje Bhosale, सार्वजनिक बांधकाम मंत्री Shivendraraje Bhosale, ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे, आमदार आणि सातारा जिल्हाध्यक्ष डॉक्टर अतुल भोसले, आमदार मनोज घोरपडे, भाजप राज्य उपाध्यक्ष विक्रम पावसकर आणि माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, हे सगळे मोठे नेते. पण आता येतो मुख्य ट्विस्ट. बैठक सुरू होण्यापूर्वी सकाळी सर्वांनी गोमातेची पूजा केली. गोमाता जय जय म्हणत फुले अर्पण केले, आरती केली. वसुबारस आहे ना, गोवंशाच्या रक्षणाची शपथ घेण्याचा दिवस. महाराष्ट्रात हा दिवस शाकाहारी राहण्याचा उपासाचा असतो. पण बैठक संपली की काय, कार्यकर्त्यांसाठी मांसाहार जेवणाचा बेत, मटन, चिकन, फिश सगळं काही. विश्रामगृहाच्या हॉलमध्ये पंगत पसरली आणि कार्यकर्ते तावाने भरपूर जेवले. नेत्यांनी काय केलं? काही जणांनी शाकाहारी घेतलं असावं, पण कार्यकर्त्यांनी मटणाचा आनंद लुटला. हा प्रकार कसा समजला बाहेर? सोशल मीडियावर फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले. भाजपकडून काय प्रतिक्रिया? अद्याप अधिकृत काहीच नाही. भाजप हिंदुत्वाचा पुरस्कृता म्हणून ओळखलं जातं. गोवध बंदी, मांस विक्रीवर नियंत्रण असे मुद्दे नेहमी उचलतात. आता स्वतःच्या घरात हे कसं? स्थानिक विरोधक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट याला संधी म्हणून पाहत आहे. भाजपचा दिखावा हिंदुत्व उघड झालं असं ते म्हणत आहेत. निवडणुकीत हा मुद्दा होईल हे नक्की आहे. पण प्रश्न असा, राजकारण्यांसाठी संस्कृती फक्त निवडणुकीची साधन आहे का? मित्रांनो, राजकारणात धार्मिक भावना नेहमीच ओढली जाते. भाजपसारख्या पक्षासाठी हिंदुत्व हा मुख्य मुद्दा आहे. पण असे प्रकार घडले की विश्वासार्हता धोक्यात येते. सोशल मीडियाच्या युगात एक फोटो किंवा व्हिडिओ पुरेसा असतो व्हायरल होण्यासाठी.
साताऱ्यातील हे प्रकरण निवडणुकीपूर्वीच विरोधकांना हत्यार देते, पण दुसरीकडे वैयक्तिक स्वातंत्र्याची गोष्टही खरी. प्रत्येक जण उपवास करेलच असं नाही, तरीही नेत्यांसाठी जबाबदारी जास्त असते. आणखी एक मजेदार तथ्य, महाराष्ट्रात वसुबारसवर शाकाहारी जेवणाची परंपरा आहे, पण शहरांमध्ये आता फास्ट फूड कल्चर वाढले. तरीही राजकीय पक्षांसाठी हे संवेदनशील राहतं. मित्रांनो, आजच्या स्पेशल न्यूज अपडेट पर्यंत इतकंच. साताऱ्यातील मटण पंगत हे सांगते की राजकारण आणि संस्कृती यांचा मेळ कसा साधायचा. तुम्हाला काय वाटतं? तुमचे मत कमेंट्समध्ये या प्रकरणाबद्दल आम्हाला नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.